वेगवेगळ्या असतील बरं का, पण शेतकऱ्याचा टायमिंग मात्र गारव्या गुरव्याचा संध्याकाळीच पाहिजे.
नाही चुकाटा नाही, बिबटे नाहीत, काय सुद्धा बघा. तिकडच्या वाटणीतली पाईप काढायची आणि तिकडच्या वाटणी टाकायची. नमस्कार मंडळी. तर बघा आता ज्वारीची पेरण्या फिरण्या झाल्या, तर आता आहे का ना एवढा गारव्या गुरव्याची आमची शेतकऱ्याची कामं अशी चालू झाली बघा. तर आता ज्वारी भिजविण्यासाठी पाईप तिकडून तिकडं तिकडून तिकडं अशी जोडाजोडी करायची. तर तर शहरामध्ये कसे रूम बदलायची झाल्यावर कसं इकडच्या रूमवरून पसारा तिकडच्या रूमवर टाकायचा, असं आमचं काम असते बघा. तिकडच्या वाटणीतली पाईप काढायची आणि तिकडच्या वाटणी टाकायची. तर तुम्हाला माझं खोटं वाटत असलं तर ती पण बघा. तर ही आता आपली एक ही वाटणी, ह्याच्यात ही पाईप जोडलेली होती, हे भिजायचं झालं म्हणून आता इथली पलीकडे वाटणी जोडायची. तर चला मग पाईप जोडू. बघा आता इथं पाईप जोडायची. हे हे असं इकडे तोंड फिरवावं लागणार नाही का ना?
हम्म.
चला मग असं ऐको ऐको हाय की इथं ठेवू का? त्याचं बी असं इकडे फिरवावं लागन.
बघा झाली टाकून आणि लय मोठे आणायचं सगळी. पाणी तर कुठून यायचंय, पाणी तर लय लांबून यायचं. मला आकडा सुद्धा सांगा नाही का लांबून पाणी यायचं. फक्त पाईप तरी पन्नास साठ जोडायचं. पाणी तर किती फुटाहून लांब यायचं असं हिरीचं पाणी. चला आता दुसरी पाईप आणायला. आणि
बघा मंडळी, काल पाईप जोडली तर लगेच पाणी चालू झालं बघा. नाही तर तुम्हाला खोटं वाटायचं की नुसते आम्ही पाईप जोडले तर पाणी कुठं चालू झालं. तर बघा असं पाणी चालू झालं सगळं ज्वारी. आणि आताचे किती वाजले? आताचे वाजले सात. तर आता आताशी दिवस सुद्धा आताशी उगवायला लागलाय. तर सात वाजता, रात्री बारा वाजता लाईट आली. बारा वाजता येऊन पप्पानं चालू केली आणि पाणी सोडलं. सारखं लक्ष ठेवावं लागते, पाईप निष्ठा आहे का, इकडचा पाईप इकडे लावायचा, तिकडून इकडे चारायचं. पूर्ण शेजाना असं पाईप जोडला का ना की चौकून सगळं रान भिजून निघतं. तर बघा आता इकडं कोपऱ्यानं सगळं ओलं झालंय, आहे का, सगळं रान ओलं होऊन निघलंय. बघा आता रान इतकं ओलं झालं ना की ह्यानं काय होतंय, अं, लगेच पाणी. आता कसं पाऊस लय होता त्यावेळेस, पाऊस उघडा की सगळं उघडा. आणि आता काय खरं पण नसतंय पावसाचं, आणि आता काय एवढा उपयोग पण नसतो. तर असं पाणी जोडलंय. आणि लाईटी फक्त आहे का ना, प्रत्येकाच्या टाईम वेगळे वेगळे असतात बरं का. पण शेतकऱ्याचा टाईम मात्र गारव्या गुरव्याचा संध्याकाळीच लाईटीचा टाईम असतो बघा. पण असं करायला नाही पाहिजे, कमीत कमी ह्या गारव्याच्या दिवसात तरी लाईट सकाळी दुपारी तरी सोडायला पाहिजे. आणि संध्याकाळी कसं आता एकतर जिकडं तिकडं चाललोय की बिबटे आहे तर बिबटे आहे, तर मग आम्हाला नसन का भीती वाटत इतका संध्याकाळी. आणि तर ज्वारी खुशी आहे, आणि तर ज्वारी उचू झाली ना मग तर लय भीती वाटते की एवढ्या मोठ्या ज्वारी शिरायचं आणि चौकून सगळं ज्वारीच असतं. त्याच्यामुळे आहे का ना इतकं शेतकऱ्यांची परेशानी पण कुणी समजू शकत नाही बरं का. तर चला म्हणलं आता पाईप काल जोडून ठेवली, म्हणलं संध्याकाळी मोटर चालू करायची होती, म्हणलं चालू पण झाली. तुम्हाला खोटं वाटत म्हणून म्हणलं चला एक पाण्याचा पण व्हिडिओ काढू सकाळ सकाळी येऊन. तर चला आता बघा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला नक्की लाईक शेअर करा. रामकृष्ण हरी.
मंडळी आता झाली पाईप फिप जोडून. तर बघा सात वाजायला लागल्यात, आम्हाला इतका उशीर, बरोबर एक दीड तास गेलं बघा पाईप गोळा करायला आणि इकडे जोडायला. तुम्हाला म्हणलं होतं का ना पलीकडच्या वाटणीतून इकडच्या वाटणी जोडायची. तर बघा आता ह्या वाटणीमध्ये जोडली आणि पुन्हा नंतर आणि हे भिजत झाले की पलीकडच्या दुसऱ्या वाटणी जोडायची. तर असं असतंय. आणि आम्हाला लाईटी कशा आहेत, आम्हाला शेतकऱ्याला थंडी वाजत नाही, चुकाटा नाही, बिबटे नाहीत, काही सुद्धा नाही. निम्या रातच्याला ज्वारी भिजवा यावं लागते. आणि आमची लाईट कधी येते, संध्याकाळी अकरा वाजता येते, दहा वाजता येते, कवा अकरा बारा वाजता येते. आणि त्यातून दहा दहा वेळेस पाच पाच अर्धा अर्धा तासाला लाईट जाते. तिथून बंद करायला जायचं, पुन्हा चालू करायची, पुन्हा शेतात यायचं. तर इतकं कष्ट घ्यावं लागते तेव्हा ही कोणतं तरी उत्पन्न निघत आहे. तर चला आता दिवस तर मावळ, आता घरी जाऊ चहा पाणी करायला, पोटाला चहा प्यावा तर लागेल ना. चला मग बाय बाय.